नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी शीतल तुमचं स्वागत करते. तर आज आपण असा एक पदार्थ, भन्नाट असा एक पदार्थ पाहणार आहोत जो अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होतो आणि अगदी कमी साहित्यामध्ये, फक्त एक बटाटा, एक वाटी बेसन पीठ आणि शिल्लक राहिलेल्या चपात्या यांपासून आपण बनवणार आहोत. तर प्रत्येक गृहिणीला सकाळ संध्याकाळ एकच टेन्शन असतं की भाजीला काय बनवावं आणि शिल्लक राहिलेल्या चपात्यांचं काय करावं. तर आज मी तुमच्यासाठी अशी ही व्हिडिओ रेसिपी घेऊन आलेली आहे. तर खूप छान आहे आणि खूप क्रिस्पी आणि सॉफ्ट पण आहे आणि चवीला तर इतकी भन्नाट लागते. तुम्ही याला टोमॅटो केचप बरोबर खाऊ शकता किंवा दह्याबरोबरही खाऊ शकता, नाहीतर असंच जरी खाल्लं तरी अगदी उत्तम लागते आणि मुलंही आवडीने खातात. आणि तुम्ही कुणी पाहुणे अचानक आले तर तुम्ही ज्या सकाळी चपात्या बनवलेल्या आहेत त्यांचंही तुम्ही पाहुण्यांना असं बनवून देऊ शकता. तर इथं माझ्या मुलां खाताना मी तुम्हाला दाखवत होते, त्यांनाही खूप आवडलं होतं आणि एकदम सोपी आणि झटपट रेसिपी आहे. चला तर मग आपण पाहूयात ही रेसिपी कशी करायची ते. तर यासाठी आपल्याला अगदी अगदी कमी साहित्य लागतं आणि तुम्हाला तर मी दाखवतच आहे बनवल्यानंतर किती सॉफ्ट पण झालेले आहेत आणि क्रंची पण झालेले आहेत. चला तर मग आपण पाहूयात ही रेसिपी कशी बनवायची. तर इथं आपल्याला यासाठी शिल्लक राहिलेल्या चपात्या पाहिजे नाहीत. तर आता माझ्या दोनच राहिल्या होत्या, तर मी त्या घेतल्या आहेत. आणि ह्या दोन शिल्लक राहिलेल्या चपात्या आहेत ना, ह्या रात्रीच्या होत्या. तर मी आता यांना आपल्याला काय करायचं आहे, ज्या चपात्या आहेत त्या घ्यायच्या आहेत आणि अशी घडी करून घ्यायची आहे अर्धी.
तर आता हिला मी अशी अर्धी फोल्ड करून घेतलेली आहे आणि ही अर्धी फोल्ड केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ही चाकूने अशा प्रकारे मधनं याला कट करून घ्यायचे आहेत, याचे दोन भाग करून घ्यायचे आहेत.
तर आता ही अशा प्रकारे घडी टाकली.
आणि तुमच्याकडं तुम्हाला जर चाकूने जमत नसेल तर ते पिझ्झा कटर असतं ना, त्याने आपण हे कट करून घेऊ शकतो. हाताने अगदी सोप्या पद्धतीने होतं, पण आकार छान येण्यासाठी मी चाकूचा वापर केलेला आहे. तर आता आपण अर्ध्या चपातीचे अर्धे भाग करून घेणार आहोत आणि पिझ्झा ज्या प्रकारे कट केला जातो त्या प्रकारे ज्या पिझ्झाचे स्लाइस असतात तशाच प्रकारे आपल्याला ह्या चपातीचेही स्लाइस करून घ्यायचे आहेत. एक चपातीचा अर्धा आणि अर्ध्या चपातीचे दोन आणि दोन चतकोर चपातीचे दोन करून घ्यायचे आहेत. तर आता इथे मी अशा प्रकारे कट करून घेते आणि ह्या एक पद्धतीने आपण कट करू शकतो. आणि दुसरी पद्धत जी आहे ती आपल्याला एक चपातीचे चार भाग होतात तशा प्रकारे चार भाग करून घ्यायचे आहे आणि एकावर एक ठेवून पिझ्झा कटरने आपल्याला कट करून घ्यायचे आहे, जेणेकरून एकाच टायमाला एक अख्खी चपाती कट होऊ शकते. तर आता मी तेही तुम्हाला पुढे दाखवते आहे, त्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता.
तर अशा पद्धतीने माझी एक चपाती कट करून झालेली आहे. आणि इथे पाहू शकता तुम्ही, मी एक चपातीचे चार भाग करून घेतले आणि ते एकावर एक ठेवून अशा पद्धतीने मी एक सोबत अख्खी चपाती मी कट करून घेतलेली आहे. आणि इथं ही एक चपाती आणि इथं हे पहिले दुसरी चपाती, अशा प्रकारे आपली चपाती कट करून झालेली आहे. तर आता मी ते एक बाऊल घेतलेला आहे, साईडला ठेवून देते. या बाऊलमध्ये आपल्याला एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे आणि हे बेसन पीठ घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले टाकू शकता. हिरवी मिरची जरी टाकली तरी चालेल कट करून किंवा ठेचून. तर एक चमचा हळद, अर्धी चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा लाल तिखट टाकलेली आहे मी. तर लाल तिखट टाकण्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची वापरू शकता. तर इथं कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकल्याने याला छान रंगही येतो आणि टेस्टही खूप छान लागते. तर आता इथं आपल्याला दोन बटाटे घ्यायचे आहेत. मी याचे साल काढून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे किसणी असते मोठी, त्या किसणीने आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याचे स्लाईस असे मोठे मोठे येतील. तर आता मी या किसणीने बटाटे किसून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. आता इथे माझे बटाटे किसून झालेले आहेत. हे व्यवस्थित मी धुवून घेणार आहे. आपल्याला हे दोन तीन पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या बटाट्यातलं जो स्टार्च आहे तो निघून जाईल. तर अशा प्र पद्धतीने आपल्याला बटाटे धुवून घ्यायचे आहेत आणि धुवून झाल्यानंतर हे बटाट्यातलं पाणी आपल्याला अगदी पिळून घ्यायचं आहे आणि मगच बेसन पिठामध्ये टाकायचं आहे. आणि त्यामध्ये लिंबूसुद्धा ॲड करायचं आहे थोडंसं, जेणेकरून याला आणखी छान टेस्ट येईल. तर मी लिंबू यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि हे बटाटे आहेत हे मी यातलं पाणी छान असं पिळून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे बॅटर पाण्याने कालून घेऊयात, मिक्स करून घेऊयात सर्व. तर आता इथं माझ्याकडे लिंबू होतं चिरलेलं, थोडंसं त्यामध्ये टाकलेलं आहे मी. आणि आता हे बॅटर जे आहे ते आपण मिक्स करून घेऊयात छान असं. तर यामध्ये लागल तसंच पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. खूप हे बॅटरची कन्सिस्टन्सी अशी पातळही नाही करायची, जेणेकरून आपण यामध्ये चपाती डीप केली तर त्यावरती हे बॅटर लागणारच नाही. मीडियम असं ठेवायचं आहे आपल्याला. मी तुम्हाला दाखवतेच व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तर आता यामध्ये आणखीन पाणी टाकण्याची गरज आहे, तर मी आणखी थोडंसं पाणी यामध्ये ॲड करत आहे. तर साईड बाय साईड मी तेलसुद्धा तापण्यास ठेवलेलं आहे, म्हणजे जेणेकरून हे बॅटर अशा प्रकार प्रकारे पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर आपण लगेचच हे गरम गरम नाश्ता बनवण्यास घेऊ शकतो. म्हणून तेलही मी एक साईडला तापून ठेवलेलं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते, इथं मी कढईमध्ये अगोदरच तेल तापवलेलं होतं.
तर तुम्ही पाहू शकता आता ही मी काढून घेत आहे.
तर आता इथं तेल तापलेलं आहे. आपण ते कसं पाहायचं, तर तेलामध्ये आपण थोडंसं चमच्याने आधी थोडंसं बॅटर टाकून घेऊयात.
आणि तुम्हीच पाहिलं असेल रेसिपी, तर अगदी झटपट आणि इन्स्टंट आणि अगदी कमी साहित्यात तयार होणारी ही रेसिपी आहे.
आणि आता तुम्हाला दिसत आहे तेल आपलं तापलेलं आहे.
तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा.
तर आता हे आपण यामध्ये
तर अशाच पद्धतीचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ, व्लॉग व्हिडिओ थोडे थोडे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
चपातीचे जे स्लाइसेस आहे ते बेसन पिठामध्ये अशा प्रकारे आपल्याला बुडवून घ्यायचे आहे.
तर माझ्या चॅनलला नक्की सपोर्ट करा.
तर आता मी काय करते, हा जो बाऊल आहे तो वरती घेते गॅसवरती, जेणेकरून गॅस खराब होणार नाही.
तर मी एक गृहिणी आहे आणि घरीच आपल्या मुलांना पाहून काहीतरी करण्याचा प्रयत्न करत आहे. तर माझ्याकडे स्टँड पण नव्हतं, मी असा डब्याचा जुगाड केला होता.
तर माझ्याकडे स्टँड पण नाही आहे, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होत आहे.
आणि दोन चपात्यामध्ये तुम्ही पाहू शकता एवढा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.
भरपूर असा नाश्ता तयार झालेला आहे.
आणि मी खाल्लं ना, इतकं छान लागत होतं, माझ्या मुलांना तर खूप आवडलं हे. तर आता मी ठरवलेलं आहे अशाच पद्धतीने मी नाश्ता बनवत जाणार शिल्लक चपातीचा. आणि तुम्हाला मी दाखवते पण किती सॉफ्ट पण झालेले आहे आणि क्रंची पण झाले होते साईड साईडनी, आणि इतके टेस्टी असा नाश्ता तर कसा वाटला तो नक्की मला कमेंट करून.